पालघर राज्य परिवहन महामंडळाने लांब पल्ल्यांच्या गाड्यांच्या फेऱ्या वाढवून डहाणू आगारातून जवळच्या गावाकडे जाणाऱ्या बसच्या फेऱ्या बंद केल्याने विद्यार्थ्यांसह चाकरमान्यांचे मोठे हाल झालेले पाहायला मिळतात. पहाटेच्या सुमारास डहाणूतील काही भागात रेल्वे गाड्यांना कनेक्ट असलेली बससेवा परिवहन महामंडळाने अचानक रद्द केल्यामुळे चिंचणीसोबत आजूबाजूच्या परिसरातील विद्यार्थी आणि चाकरमान्यांमध्ये मोठे हाल झालेले पाहायला मिळतात. पहाटेच्या सुमारास बस येत नसल्याने या विद्यार्थी आणि चाकरमान्यांना खाजगी वाहनाचा आसरा घ्यावा लागत असून ही वाहने देखील वेळेत मिळत नसल्याने विद्यार्थी व चाकरमान्यांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय.
आता मी डहाणू बस डेपोकडे आलेली आहे आणि डहाणू बस डेपोकडे येण्याचं कारण असं आहे की गेले 2 ते 3 दिवस झाले सकाळच्या मुख्य म्हणजे आपलं जे ऑफिस टायमिंग असतं त्या ऑफिस टायमिंगच्या बसेस, ST buses यांनी आपल्या वाणगाव रूटसाठी बंद केलेल्या आहेत. प्रवाशांना कोणतीही पूर्वसूचना किंवा कल्पना न देता नेहमीप्रमाणे डहाणू डेपोचे जे मॅनेजर आहेत माननीय बहिरे साहेब, त्यांनी ह्या बसेस बंद केलेल्या आहेत आणि त्यांना विचारणा करण्यासाठी मी इथे या ठिकाणी आलेली आहे. त्यांना विचारले असता ते मला म्हणतात की माझ्याकडे स्टाफ नाही आहे, माझ्याकडे कर्मचारी वर्ग नाही आहे. त्यांनी अनेक मला कारणं सांगितली आणि नेहमीप्रमाणे उद्धट उत्तरं दिली. आज गेली 3 वर्ष आम्ही या पद्धतीने इथे स्ट्रगल करतोय की आठवड्यातनं एकतर एक तो 2 किंवा 3 दिवस यांच्या बसेस पंक्चर झालेल्या असतात किंवा लाईट नसतात किंवा आणखीन काहीतरी प्रॉब्लेम असतात किंवा बस पाठवली तर पाठवली, नाहीतर मग नाही पाठवली, असं यांचं नेहमीचं चालतं आणि ह्यासाठी आम्ही खूपच हैराण झालेलो आहोत. आणि असं असताना आम्ही बोईसर डेपोचे डेपो मॅनेजर राजेंद्र उबाळे साहेब आहेत, त्यांना फक्त एकदा विनंती केली की साहेब, असं असं प्रॉब्लेम असताना डहाणू बसेसच्या बसेस ज्या आहेत ते रेग्युलर नाही आहेत आणि आम्हाला एक बस हवी आहे. त्यांनी लगेचच आमची अडचण समजून घेतली, महिलांची अडचण समजून घेतली आणि एक जादाची बस आम्हाला इथे दिलेली आहे. डहाणू डेपोकडनं फक्त एकच बस वाणगावसाठी दिलेली आहे आणि तीसुद्धा वेळेवर येत नाही. आणि सकाळी उठल्यानंतर पहिला प्रश्न असतो की आज बस असेल किंवा नसेल किंवा ग्रुपवर विचारावं लागतं आम्हाला की बस आज आहे किंवा नाही. तर अशा प्रकारे हा सर्व जो गोंधळ चाललेला आहे, हा गोंधळ सर्वांच्या समोर आणण्यासाठी आज मी स्वतः या ठिकाणी डहाणू डेपोला आलेले आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.